नागापूर निंबळक रस्त्यालगत असणाऱ्या कारखान्यांमधून रसायनयुक्त पाणी निंबळक हद्दीतील गटारीमध्ये सोडू नये याबाबतचे निवेदन नगरपंचायत समितीचे माजी उपसभापती डॉक्टर दिलीप पवार यांनी कारखानदारांना दिले. अनेक दिवसांपासून कंपनीतून केमिकल मिश्रित पाणी निंबळक क्षेत्रातील गटारांमध्ये सोडले जात असून त्याचा प्रवाह निंबळक रस्त्यावर येत आहे, त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. रस्ता निसरडा बनल्यामुळे वारंवार अपघातही होत आहेत. यापुढेही पाणी निंबळक हद्दीतील गटारामध्ये सोडू नये आणि त्याची दक्षता घ्यावी आणि असे पाणी सोडल्यास आपल्या कंपनीवर आंदोलन करण्यात येईल आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास आपली कंपनी प्रशासन जबाबदार राहील असे निवेदन देण्यात आले. यावेळी doctor Dilip Pawar, B D Kotkar, Mahesh Mhaske, Babasaheb Pagare, Nandram Kotkar, Nilesh Padale, Ashok Shinde, Deepak Shinde, Babu Shinde, Atul Divate आदी उपस्थित होते.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.